कल्याण Murbad राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. पहाटेच्या सुमारास अपघातात एकाचा जागीच मृत्यू. पिकअप व दुचाकीची धडक होऊन झाला अपघात. अपघातात शिवले येथील मनसूर गुलाम शेख यांचा जागीच मृत्यू. बुधवारी 19 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास झाला अपघात. Murbad बस स्थानकसमोर महामार्गावर झाला अपघात. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास Murbad तालुक्यात कल्याण Murbad राष्ट्रीय महामार्गावर पिकअप व दुचाकीची धडक होऊन एक भीषण अपघात झाला. या अपघातात गंभीर दुखापत झाल्याने शिवले येथील मनसूर गुलाम शेख यांचा जागीच मृत्यू झाला. कल्याण Murbad राष्ट्रीय महामार्गावर Murbad बस स्थानकासमोर हा अपघात झाला. पिकअप व दुचाकीची जोरदार धडक झाली.